भाजपाचं अधिवेशन जे आहे ते पुण्यामध्ये पार पडतंय. या अधिवेशनाला आमदार सदाभाऊ खोत यांनी उपस्थिती दर्शवली आहे. भाऊ, भाजपाचं अधिवेशन पार पडतंय, काय सांगा?
गुरुपौर्णिमेच्या या शुभ दिनी खऱ्या अर्थानं हे अधिवेशन पार पडत आहे. राज्यातली जनता ही आम्हाला गुरुस्थानी आहे आणि निश्चितपणानं या जनतेचा आशीर्वाद घेऊन आम्ही विधानसभेला मैदानामध्ये उतरत आहोत आणि खऱ्या अर्थानं हे सरकार एक तुमचं शिष्य बनून या राज्यामध्ये आणि देशामध्ये काम करेल अशी भावना या अधिवेशनाच्या माध्यमातून व्यक्त होत आहे.
भाऊ, विधानसभेच्या निवडणुकीला 2च महिने शिल्लक आहेत. भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीमध्ये नारा दिला होता की महाराष्ट्रामध्ये 45+ जागा आम्हाला मिळतील, परंतु भाजपाला 9 जागांवरती समाधान मिळालेलं आहे.
कारण कूटनीती ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षांनी वापरली, त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले, परंतु ती नीती जनतेला आता समजून आलेली आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्ही तयारीनिशी उतरत आहोत आणि मला खात्री आहे की यावेळी महायुती निश्चितपणानं 200चा आकडा पार करेल.
भाऊ, महायुतीमध्ये अजित पवारांबद्दल नाराजी व्यक्त केली जाते.
हे महाविकास आघाडीवाल्यांच्या हातामध्ये आगीचा बंब दिलेला आहे, हे आग लावत सुटलेले आहेत. आणि अजित पवारसह महायुतीचं नेतृत्व आदरणीय eknathshinde साहेब आणि devendrafadnavis साहेब करतील. आम्ही सगळे घटक पक्ष त्यांच्याबरोबर आहोत.
या अधिवेशनाच्या निमित्ताने sharadpawar असं म्हणालेत की अमित शहा यांनी जास्तीत जास्त महाराष्ट्रात यावं, ते महाराष्ट्रात आल्याच्या नंतर महाविकास आघाडीला त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो.
फांदीवर कावळा बसल्यानं फांदी मोडत नाही. बऱ्याच वेळा काही एखादं वादळ येतं आणि फांदी मोडती, त्यावेळी कावळ्याला वाटतं माझ्या वजनानंच मोडली, त्यामुळं कळेल आता त्यांना काय होते.
पण रयत क्रांती संघटना आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये किती जागा लढवणार आहे महायुतीकडून?
आम्ही महायुतीमध्ये हे अधिवेशन झाल्यानंतर चर्चा होतील आणि त्या चर्चेतून निश्चितपणानं समाधानकारक न्याय मिळेल सगळ्या घटक पक्षांना.
राज्यात तिसऱ्या आघाडीची सुद्धा चर्चा आहे.
पराभूत मनोवृत्तीचे लोक युद्ध जिंकू शकत नाहीत.
राज्यामध्ये बघितलं तर मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष सुद्धा तीव्र झाला, त्याचा कुठेतरी मोठा फटका हा भारतीय जनता पक्षाला, महायुतीला बसलेला आहे.
ज्यांनी मराठा समाजाला, ओबीसी समाजाला न्याय दिला नाही अशी माणसं खऱ्या अर्थानं आज अशा पद्धतीच्या ज्या काही आंदोलन चाललेल्या आहेत यांना फुंकर घालत आहेत. आणि म्हणून मी पहिल्यांदा म्हटलं होतं की महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकदा लिहून द्यावं की मराठा समाजाचा समावेश हा ओबीसी मध्ये झाला पाहिजे, त्याला आमच्या पक्षाचा पाठिंबा आहे. अरे हिंमत असली तर लिहून द्या तुम्ही. आणि म्हणून मला वाटतं की ह्या कूटनीती आहेत आणि या सगळ्या कूटनीती हाणून पाडल्या जातील.
विरोधकाकडून असं बोललं चाललंय की मनोज जरांगे पाटील यांना शिष्टमंडळाने जो काही शब्द दिलेला आहे तो जाहीर करावा, म्हणजे विरोधक जे आहेत त्या बैठकीमध्ये हजर आहेत.
अरे बाबा, तुम्ही बैठकीमध्ये येऊन विचारायचं होतं काय शब्द दिला, तुम्ही कशाला पळ काढला? आणि पळपुट्यांनी मला वाटतं प्रश्न विचारायचे नसतात, त्यांनी खाली मान घालून शांत राहायचं असतं.
हे होते आमदार सदाभाऊ खोत यांनी या भाजपाच्या अधिवेशनाला जे आहे ते उपस्थिती दर्शवलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.